अभि कांबळे, वासू कांबळे, सगळे सगळे कांबळे, हे सगळे कांबळे, सगळे हे सगळे चवताळून उठले आणि बाबासाहेबांची कमान झालीच पाहिजे. होत कशी नाही, झालीच पाहिजे, करत कशी नाही, केलीच पाहिजे. मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव देण्यासाठी सतरा वर्ष आम्ही मोर्चे काढत होतो. अनेक वेळेला जेलमध्ये गेलो आम्ही आणि शेवटी मराठवाडा विद्यापीठाला मी शरद पवारांच्या मंत्रिमंडळात असताना बाबासाहेबांचं नाव देण्याची संधी मला मिळाली. माझ्याबद्दल कोणी काय बोलत असेल पण मी त्यांना एवढंच सांगतो की मी बाबासाहेब आंबेडकरांचा सच्चा चेला आहे. माझ्या गळ्यामध्ये नेहमीच असतो निळ्या रंगाचा शेला, माझ्या अंगामध्ये असतो नेहमी निळ्या रंगाचा शेला, म्हणूनच मी आहे बाबासाहेबांचा सच्चा चेला. मला विरोध करणारा मेला, मला विरोध करणारा मेला, पण तुम्हाला पाठिंबा देणारा आठवले आहे तुमचा सच्चा चेला. ठीक आहे, मी कोणाला मारण्यासाठी मी अजिबात नाही, कुणी मरावं ही माझी भूमिका अजिबात नाही. मी पॅन्थरच्या मुवमेंटमधून आलेला मी कार्यकर्ता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये माझं गाव आहे, मूळ गाव माझं सांगली जिल्ह्यात आहे. अनेक जिल्ह्यातल्या लोकांना वाटतं की मी त्यांच्या जिल्ह्यातला आहे, पण मी जय भीमचा आवाज बुलंद करणारा कार्यकर्ता आहे. बाबासाहेबांच्या नावासाठी वाटेल ते, वेळ आली तर जेलमध्ये जाण्याची तयारी आपली आहे. मंत्रीपद माझ्यासाठी महत्वाचं नाही, पण मी मंत्री झाल्यामुळं आपला रिपब्लिकन पक्ष बाबासाहेबांचा सगळ्या देशात जाऊन पोहोचलेला आहे. नागालँडमध्ये आपल्या पक्षाचे दोन आमदार आहेत, मणिपूरमध्ये आपला पक्ष रेकग्नाइज आहे. अंदमान निकोबार असेल, दादरा नगर हवेली असेल, दीव दमन असेल, साऊथ इंडिया असेल, नॉर्थ इंडिया असेल, सगळ्या ठिकाणी आपला पक्ष जाऊन पोहोचलेला आहे. उद्या सकाळी मला केरळमध्ये जायचं आहे, कालिकतमध्ये माझं प्लेन आहे सकाळचं, मला महालक्ष्मी जाऊन पकडायची आहे आणि महालक्ष्मी जर गेली तर मला मी आरोपी जाईन, पण माझं काम थांबत नाही.
पण बेडगसाठी आपण या ठिकाणी आलेलो. बेडगकरांच्या भावना अत्यंत तीव्र होत्या आणि बाबासाहेबांच्या नावाची कमान झालीच पाहिजे हा आपला आग्रह होता. गावकऱ्यांनी सहकार्य केलं, आपण त्यांना सहकार्य केलं. सरपंचाचं, गावकऱ्यांचे मी आभार मानतो की आपण हा निर्णय अत्यंत चांगला घेतला. शेवटी बाबासाहेबांच्या संविधानातला देश आपल्याला उभा करायचा. बाबासाहेबांनी सर्व जाती धर्मांना न्याय देण्याची भूमिका त्या संविधानात मांडलेली आहे. हे संविधान फक्त दलितांसाठी नाही, हे संविधान या देशाच्या प्रत्येक नागरिकासाठी, एकशे चाळीस करोड लोकांसाठी संविधान आहे. आणि बाबासाहेबांचं संविधान कोणी बदलू शकत नाही. बदलायला कोणी गेला तर आम्ही त्याच्या मागे लागल्याशिवाय राहत नाही आणि आम्ही त्याच्या मागे लागलो की त्याचा सत्यानाश झाल्याशिवाय राहत नाही. आम्ही विनाकारण कोणाच्या मागे लागत नाही, पण जर आमच्या मागे कोणी लागला तर आम्ही त्यांना सोडत नाही, सगळ्या लोकांना माहिती आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी आपल्या समाजाचा विकास करण्यासाठी उभं राहायचं आहे. आपल्या समाजातल्या मुलांना नोकऱ्या देण्यासाठी छोटे मोठे उद्योग टाकायचे आहेत. पाच लोकांना, दहा लोकांना, वीस लोकांना, पंचवीस लोकांना, पन्नास लोकांना, शंभर लोकांना रोजगार मिळेल. अशा पद्धतीच्या छोट्या मोठ्या सगळ्या योजना आपल्याला आपल्या आपल्या गावामध्ये आणायच्या आहेत. बाबासाहेबांनी सांगितले, स्वतःच्या पायावर उभे राहा, दुसऱ्याच्या दुसऱ्याचे तुकडे मागण्याचे दिवस आता गेलेले आहेत. एक पिढी होती, ती पिढी ही काही न करता इतरांच्या तुकड्यावर जगणारी होती, पण आज आपण स्वाभिमानाने जगायचं आहे. बाबासाहेबांनी आपल्याला स्वाभिमान शिकवलेला आहे, स्वतःच्या पायावर उभे राहा, आपण कुणाचा अपमान सहन करू नका, आपण आता कुणाचे गुलाम नाही. गुलामगिरीचे दिवस आता संपलेले आहेत. आता गुलामाला गुलामीची जाणीव करून बाबासाहेबांनी दिलेली आहे. गुलामाला गुलामाची जाणीव करून दिल्याशिवाय तो बंड करून उठत नाही आणि आम्ही आता बंड करून उठलेलो आहोत बाबासाहेबांच्यासाठी, तुमच्यासाठी. आणि म्हणून आज या ठिकाणी अनेक आमचे किसन कांबळे हे या लॉंग मार्च मध्ये गेल्यानंतर ते त्यांचा मृत्यू झाला. आमच्यासाठी अत्यंत दुःखदायक गोष्ट आहे की त्यांना मी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. आणि या लढ्यामध्ये जे जे आमच्या भगिनी सामील झाल्या, मुलाबाळांना घेऊन या पावसामध्ये त्या बेडगमधून निघाल्या, कशाची पर्वा न करता माझ्या बाबाचं नाव बेडगच्या कमानीला मिळालंच पाहिजे यासाठी सगळ्या भगिनी निघाल्या, तरुण निघाले, बांधव निघाले.
आणि शेवटी आपला विजय झालेला आहे. आता आपण शांतपणे राहायचं आहे. कमान आता उभी राहिलेली आहे, पण आता आपल्या उद्योगांकडे ध्यान द्या. आपली शेतीवाडी असेल तर शेतीवाडी करा. आपल्या अडीअडचणी असतील तरी अडीअडचणी सोडवण्यासाठी आपण माझ्याकडे या. मी दिल्लीला असतो, मुंबईला असतो, या. या कार्यक्रमाला मातंग समाजाचे सुद्धा चांगले सहकार्य मिळालेले आहे. दादा केंगारे, राहुल जाधव आणि इतर कार्यकर्ते जे आहेत हे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी त्यांचा आपल्या सगळ्यांना पाठिंबा आहे. महादेव ओवाळ आहे, उमेश भेंडे, मेघराज भाते, सगळ्या समाज कल्याण अधिकारी, परशुराम वाडेकरचं नाव घेतलं का? परशुराम वाडेकर, सगळ्यांची नावं मी घेतलेली आहे. आणि मला पुढे अंकलखोपलाही जायचं आहे, किर्लोस्करवाडीला मला ट्रेन पकडायची आहे. आपल्या या उद्घाटनाच्या समारंभाला आपण मला बोलावलं त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा हार्दिक आभार व्यक्त करतो. आणि आपल्या कुठल्या अडचणी असतील तर आपण माझ्याकडे या, एवढंच या प्रसंगी सांगतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.